ठरलं तर मग या मालिकेच्या एकतीस जुलैच्या भागामध्ये आता जज साहेब सांगत असतात, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष ज्या निकालाकडे लागलेलं आहे त्या निकालाची वेळ आलेली आहे. आज न आज साक्षी शिकरे यांनी स्वतःचा गुन्हा कबूल केलाय आणि त्यामुळे एक वेगळंच वळण लागलंय. त्यातच साक्षी शिकरे या खुन्याचे आरोप मिटवण्यासाठी प्रिया मधुकर यांनी जे प्रयत्न केले ते सुद्धा उघडकीला आलेले आहेत. त्याच्यामुळे कोर्टासमोर अनेक नवीन खुलासे झालेत, अनेक नवीन आता गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि त्यामुळे या गोष्टींचा एकंदर विचार करता मधुकर पाटील हे निर्दोष आहेत या गोष्टीवरती शिक्कामोर्तब झालेला आहे. मधुकर पाटलांना कोर्टाने निर्दोष सिद्ध केलेलं असतं. आता वेळ असते ती म्हणजे प्रिया आणि साक्षी यांना शिक्षा देण्याची आणि त्यासाठी मग आता इकडे लगेचच जज साहेब सांगायला लागतात की या गुन्ह्यामध्ये स्वतः खून करून दुसऱ्यावरती आरोप करणं आणि या कारणासाठी साक्षी शिकरे यांना यांना हे कोर्ट चौदा म्हणजे वर्ष म्हणजे जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहेत. इकडे आता अर्जुनच्या नजरेसमोर सायली ज्या वेळेला पहिल्यांदा आलेली असते की माझ्या वडिलांची केस घ्या आणि त्यानंतर त्याने जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं असतं ते सगळं नजरेसमोर येतं. त्याच वेळेला महिपतच्या समोर तीन महिने जेलमध्ये न राहू शकणारी आपली मुलगी खुनाच्या आरोपाखाली जन्मठेपेची कशी शिक्षा भोगणार हे त्याला आठवत असतं. त्याचबरोबर प्रियाच्या समोर आणि साक्षीच्या समोर जेलचं भयान दृश्य दिसायला लागतं आणि कोर्टाची अनाऊन्समेंट होते की साक्षी शिकरे यांना जन्मठेपेची, तर साक्षी शिकरे यांनी केलेला खून हा लपवण्यासाठी पुरावे मिटवणं, कोर्टामध्ये खोटी साक्ष देणं या सगळ्यासाठी प्रिया मधुकर यांना यांना सात वर्षाची शिक्षा सुनावण्यात येत आहे. दोघींनाही शिक्षा सुनावण्यावरती आता इकडे अर्जुन, सायली यांना खूप आनंद होतो, कारण मधुकर पाटलांना आज न्याय मिळालेला असतो. मधुकर पाटील आज निर्दोष सिद्ध झालेले असतात. मधुभाऊंना स्वतःच्याच कानावरती विश्वास बसत नसतो की फायनली फायनली आज तो दिवस आलेला आहे. अडीच वर्ष चाललेली ही केस, ज्या केसकडे महाराष्ट्राचं लक्ष लागले त्याचा आज फायनली निकाल लागलेला असतो. आज सायली खूप खुश असते, देवी आईचे तिथूनच आभार मानते. पूर्णाजी पण खुश होते की निर्दोषला निर्दोष सिद्ध केलं. कल्पना खुश होते. इकडे आता अस्मिता खुश होते आणि सायलीच्या खांद्यावरती हात ठेवून सगळं काही ठीक झालंय असं तिला समजावते. कुठेतरी पूर्णाजी, कल्पना आणि रविराज यांच्या मनामध्ये आता प्रियाला जेल झाल्यामुळे कुठेतरी दुःख असतं, पण आता या सगळ्यामध्ये सत्य समोर आल्यामुळे आणि महिपतची हवा एकदम टाईट होते. महिपत या सगळ्यामध्ये गडबडतो आणि आता तो कोर्टाला सांगायला लागतो, नाही नाही, माझ्या मुलीला जन्मठेपेची शिक्षा अशी तुम्ही देऊ शकत नाही. महिपत हायपर होतो, कोर्टामध्ये ओरडून ओरडून बोलायला लागतो. मधुभाऊ जज साहेबांकडे हात हात जोडून त्यांचे आभार मानायला लागतात. मधुभाऊंना खूपच आनंद झालेला असतो. इकडे आता महिपत शिकरे सांगत असतो, माझ्या मुलीला अशी शिक्षा सुनावू शकत नाही तुम्ही जज साहेब, असं म्हणत तो कोर्टामध्ये आरडाओरडा करतोय. पण मग इकडे महिपत शिकरेकडे कोणाचंही लक्ष नसतं. कोर्टाची शिक्षा सुनावून झाल्यावरती जज साहेब कोर्टाचं कामकाज संपलं असं आता सांगतात आणि त्यानंतर या दोघींना शिक्षा सुनावून त्यानंतर मग आता जज साहेब कोर्टाचं कामकाज तहकूब करतात. इकडे आता सायली आणि त्याचबरोबर कुसुम या दोघींना खूपच आनंद झालेला असतो आणि त्यामुळे दोघीजणी खूप खुश होतात, एकमेकीला मिठी मारतात. फायनली अडीच वर्षानंतर त्यांच्या वडिलांना निर्दोष मुक्तता मिळालेली असते. रविराज मात्र आपल्या मुलीलाही अशा प्रकारची शिक्षा मिळालेली बघून चांगलेच हादरतात आणि काय हे नक्की घडले त्यांना काही कळतच नसतं. आपल्यासमोर जे चाललंय ते सत्य आहे की स्वप्न आहे? आपली मुलगी आपल्यासमोर इतकं खोटं बोलत होती आणि आपल्याला हे कधीच कळलं नाही, हा विचार ते करत असतात आणि त्यांना काय बोलावं आणि काय रिॲक्ट व्हावं हेच कळत नसल्या कारणाने ते अस्वस्थ होतात. साक्षी तर या सगळ्यामध्ये आता आपण कसं जन्मठेपेची शिक्षा भोगणार याचा विचार करत असते आणि फायनली फायनली आता इकडे तिला कॉन्स्टेबल घेऊन निघालेले असतात. महिपत शिकरे जज साहेबांच्या समोर येतो. जज साहेब, ही शिक्षा तुम्ही नाही देऊ शकत. जज साहेब, तुम्ही निर्णय बदला. जज साहेब, निर्णय बदला, असं म्हणत तो जज साहेबांना निर्णय बदलायला सांगत असतो. पण जज साहेब तिकडून निघून जातात आणि महिपत शिकरे ओरडतच बसतो, कशी माझी मुलगी जेलमध्ये राहील, कशी माझी मुलगी जेलमध्ये राहील, ती नाही राहू शकत जेलमध्ये, असं म्हणत तो आता आरडाओरडा करतोय. पण कुणाचंच त्याच्याकडे लक्ष नसतं किंवा कुणीच त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नसतं. हे सगळं चालू असताना अखेर सायली आणि कुसुम मधुभाऊंची गळाभेट घेतात. फायनली फायनली आता इकडे माय म्हणजे आता इकडे बापलेकीची भेट झालेली असते. महिपत शिकरे आपल्या लेकीसाठी ओरडत असतो, पण कुणाचंच त्याच्याकडे लक्ष नसतं. जो तो आपला आनंद सेलिब्रेट करण्यामध्ये लागलेला असतो आणि महिपत शिकरे आणि त्याची मुलगी यांना पूर्णपणे इग्नोर केलेलं असतं. त्यानंतर मग आता इकडे प्रिया आणि साक्षी या दोघींना जेलमध्ये टाकण्यासाठी ज्या वेळेला कॉन्स्टेबल यायला लागतात त्यावेळेला पत्रकार आता इकडे पत्रकार सगळ्यांची मुलाखत घेत असतात आणि कोर्टाचा निकाल लागलाय त्याबद्दल चर्चा करत असतात. त्याच वेळेला मग आता पत्रकार इकडे दिवकतात, तर ही बघा सुभेदार फॅमिली आहे, आपण सुभेदार फॅमिलीची एक बाईट घेऊया म्हणून ते सुभेदार फॅमिलीकडे येतात. तुम्ही सांगा की आत्तापर्यंत तुमच्या घरामध्ये ही अशी तुमची सून राहत होती याचं तुम्हाला कल्पना नव्हती का? तुम्ही या सगळ्यामध्ये तिला पाठीशी घातलं का? म्हणजे एका खुन्याला मदत करणारी ही मुलगी तुमच्या घरात राहते आणि तुम्हाला माहीत पण नव्हतं. तुम्ही आत्तापर्यंत तिला आता घरात कसं ठेवलं आणि तुमची सून ही आता खुन्याची साथीदार आहे हे समजल्यावरती तुम्हाला तुम्हाला कसं वाटतंय? यावरती प्रताप म्हणतो, हे बघा, आम्ही कुणाचीही साथ दिलेली नाही आहे, आम्ही कुणालाही मदत केलेली नाही आहे. उलट उलट आमच्या आमच्याच इकडून आमच्याच मुलाने हे सगळं उघडकीला आणलंय. त्यावरती मग आता पूर्णाजी सांगते, हो, माझा नातू आणि माझी नातसून यांनी हे प्रकरण उघडकीला आणून मधुकर पाटलांना न्याय मिळवून दिलाय, तर खऱ्या गुन्हेगाराला शिक्षा. त्यामुळे आमची फॅमिली कोणत्याही आता इकडे क्राईमला किंवा क्राईम लपवणाऱ्याला सपोर्ट करत नाही आहे. त्यामुळे आम्ही कधीही कधीही कुणालाही गुन्हेगाराला सपोर्ट केला नाही, न करणार. यावरती ते म्हणायला लागतात, हो पण तुमची सून तुमची सून ही आता एक साक्षी शिकरे या गुन्हेगाराची मदत करत होती, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? इतके दिवस ती तुमच्या घरात राहत होती आणि तुम्हाला कळलं नाही की तुम्ही तिला सपोर्ट केलात, असं पुन्हा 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 तेच प्रश्न विचारल्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, आत्ता जे कोर्टामध्ये सांगायचं होतं ते कोर्टामध्ये मी सांगून टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यानंतर आता पुन्हा आम्हाला कोणत्याही प्रकारे तुमच्याशी काही बोलायचं नाहीये, असं म्हणत तो आता आपल्या फॅमिलीला घेऊन निघून जात असताना रविराज जेलमधून पूर्णपणे अस्ताव्यस्त अवस्थेमध्ये बाहेर पडतात. आपल्या आजूबाजूला काय चाललंय, आपण काय करतोय ही को काही न समजत यंत्रवत चालत रविराज घरी निघालेले असताना त्याच वेळेला पत्रकार रविराजांना घेरतात. सांगा रविराज किल्लेदार, तुम्ही इतके नामांकित वकील, प्रत्येक वेळेला तुम्ही आता खऱ्या केस घेता, खऱ्या केस लढता आणि आज तुमच्या मुलीची बाजू खोटी असताना सुद्धा तुम्ही तिचे वकील होतात, तुम्ही तिचे वकील होतात आणि तिला प्रोटेक्ट करत होतात. तिला या सगळ्यामध्ये आता तुम्ही तुम्ही हे सगळं जे प्रोटेक्ट करत होतात त्याच्यामध्ये तुमच्या वकिली पेशाला सुद्धा काळीमा लागलाय आणि तुमच्या मुलीने तुमच्यावरती डप्पा लावलाय. कसं वाटतंय तुम्हाला रविराज किल्लेदार? बोला बोला असं म्हणत पत्रकार उगाचच रविराजांच्या मागे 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 फिरत त्यांना खूपच त्रास देत असतात आणि त्यामुळे आता इकडे या सगळ्यामध्ये आता रविराज कोणतंही उत्तर देण्यासाठी नकार देतात आणि रविराज निघून जातात. त्यावरती इकडे आता पत्रकार सांगायला लागतात आणि आता या सगळ्यामध्ये साक्षी शिकरे यांना जन्मठेपेची शिक्षा झाले तर प्रिया मधुकर यांना सात वर्षाची, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे असं रविराजांना सारखी प्रश्नावरती भडीमार केल्यावरती रविराज चक्रावतात, तिकडून निघून जातात आणि रविराज या सगळ्यामध्ये खूप डिस्टर्ब असतात. आता त्याच वेळेला प्रतिमाची काळजी घेत असलेला अश्विन आत्तापर्यंत लाईव्ह हे बघत नसतो, पण अचानकपणे प्रतिमा झोपल्यावरती तो मोबाईल काढतो. तो मोबाईल काढतो आणि त्यानंतर ज्या वेळेला तो मोबाईल चेक करतो तेव्हा त्याच्यावरती पत्रकारांचं हे असतं की आज महाराष्ट्राचं लक्ष असलेला हा कोर्टचा निकाल लागलेला आहे, या केसचा निकाल लागलाय, मधुकर पाटलांना निर्दोष तर साक्षी शिकरे दोषी, तिला चौदा वर्षाची जन्मठेप. तर आता इकडे प्रिया मधुकर यांनी खोटी साक्ष दिल्यामुळे सात वर्षाची जेल. हे आता अश्विनने ऐकल्यावरती अश्विनच्या पायाखालची जमीनच हादरते. अश्विन चांगलाच गडबडतो. काय, कसं शक्य आहे हे? प्रियाला का झाली? तन्वीला या सगळ्यामध्ये शिक्षा का झाली? तन्वीला शिक्षा का झाली? असं म्हणत मग मात्र आता इकडे अश्विनला काहीच कळत नसतं. काय करू? मी कोर्टात जाऊ का? मी कोर्टात जाऊन तन्वीला भेटू का? नक्की काय चाललंय? पण मी प्रतिमा आत्याला सोडून इकडे जाऊ पण शकत नाहीये. मला खरंच कळत नाहीये मी काय करू, मी काय करू, असं म्हणत तो खूपच अस्वस्थ होतो. अस्वस्थ होऊन तो ताडकन उठतो आणि काय करायचं आता असं म्हटल्यावरती हे सगळं खोटं आहे, खोटं आहे. नाही, तन्वी असं करूच शकत नाहीये, मला माहिती आहे तन्वी असं करणारच नाहीये, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता चांगला चिडलेला असतो आणि त्याला स्वतःलाच कळत नसतं की आपल्यासोबत हे काय होतंय, आपण या सगळ्यामध्ये आता किती विचित्र पद्धतीने अडकलो गेलोय किंवा किती विचित्र पद्धतीची ही सिच्युएशन आहे हे त्याला काहीच कळत नसतं. आणि त्याचमुळे त्याचमुळे या सगळ्यामध्ये तो आता चांगलाच गडबडतो आणि गडबडल्यावरती तो आता विचार करायला लागतो, नाही नाही, लवकरात लवकर मला काहीतरी करायला पाहिजे, पण करणार काय हे काहीच कळत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे दामिनीला सुद्धा आता पत्रकार विचारायला लागतात, दामिनी मॅडम ही केस हरल्यावरती तुम्हाला कसं वाटतंय? यावरती आता इकडे अर्जुन आणि इकडे सायली येतात आणि अर्जुन म्हणतो, कसं आहे, चुकीची केस घेतल्यावरती अशा पद्धतीने हरणं हे नशिबातच आहे ना, त्यामुळे दामिनी देशमुख यांना चुकीची केस का घेतलीत असा प्रश्न विचारा. असं म्हटल्यावरती सायली सांगायला लागते, कसं आहे, सत्याची बाजू ही नेहमीच जिंकते. दामिनी देशमुख कधीतरी कधीतरी एखाद्या खऱ्या माणसाची केस घ्या, कधीतरी एखाद्या खऱ्या माणसाची केस जिंकून बघा, त्यानंतर तुमच्या मनाला जो काही आनंद मिळेल ना तो आनंद नेहमीच वेगळा असेल. यावरती अर्जुन म्हणतो, दामिनी देशमुख आज पहिल्यांदा आयुष्यामध्ये तुमच्या करिअरमध्ये इतक्या वर्षाच्या पहिल्यांदा तुम्ही एक केस हारलेला आहात. जर का योग्य व्यक्तीची केस घेतली असतीत ना तर कदाचित तुमच्या करिअरमध्ये हा ठप्पा लागला नसता. असं म्हणत सायली अर्जुन ज्या वेळेला तिला काही सुनवत असतात त्यावेळेला दामिनी सांगायला लागते, बस झालं, इथे तुमचं ऐकण्यासाठी मी बसलेली नाहीये, मला कोणाचं काहीही ऐकायचं नाहीये, काहीही कमेंट करायची नाहीये, मी इकडून निघणार. असं म्हणत दामिनी सायली आणि अर्जुनवरती चिडते आणि कुणीही मला काहीही शिकवायचं नाही ज्ञान असं आता जोरात ओरडते आणि ओरडून तिकडून निघून जाते. दामिनी उत्तर न देता तिकडून निघून जाते. पत्रकार दामिनी मॅडम, दामिनी मॅडम सांगा, दामिनी मॅडम बोला असं म्हणत तिच्या मागे मागे फिरायला लागतात. त्यानंतर मग आता फायनली अर्जुन सायली घरी यायला निघतात. प्रियाला आणि साक्षीला कॉन्स्टेबल लेडी कॉन्स्टेबल घेऊन जात असताना प्रिया बाहेर आपल्या फॅमिलीला पाहते. कल्पना, पूर्णाजी आणि या सगळ्यांकडे आता मार खाण्यासाठी येते. आता त्यांच्याकडे येऊन काय बोलणार तरी सुद्धा येते आणि सगळे तिला एक एक करत फटकवायला लागतात. प्रिया सांगते, पूर्णाजी, पूर्णाजी, अगं पूर्णाजी, मी खरंच काही नाही केलेलं आहे, पूर्णाजीला आपण प्रियासाठी सायलीला केलेला त्रास, दिलेला त्रास किंवा प्रियासाठी आपण आता सायलीशी कसं वागलो, प्रियाला ह्या घराचे सगळे अधिकार दिले आणि सायलीला प्रत्येक वेळेला फटकारलो, सायलीला चुकीचं वागवलं आणि प्रियाला लायकी नसताना डोक्यावर बसवलं, याचा पश्चाताप होतो. आणि आता पूर्णाजी तिच्याकडे पाहते. तिला दिलेले दागिने, तिच्यावर टाकलेला विश्वास, घराची जबाबदारी हे सगळं तिच्या डोळ्यासमोर येतं आणि किती मोठी आपण चूक केले हे आठवतं आणि फाटकन प्रियाचं ती थोबाड फोडते. प्रियाचं थोबाड फोडल्यावरती सगळेजण आता हे पाहायला लागतात. रविराज तर या सगळ्यामध्ये निस्तब्ध होऊन बसलेले असतात. त्यांना काहीही सुचत नसतं, काय बोलायचं कळत नसतं आणि त्याच वेळेला प्रियाचं फटकन थोबाडात एक पडते. पूर्णाजी म्हणते, हे बघ, सुभेदार परिवारासोबत तुझा काही संबंधच नाहीये, यापुढे सुभेदार परिवाराच्या समोर नाव सुद्धा तुझं लागणार नाहीये, असं म्हणत आता इकडे पूर्णाजीने तिला चांगलंच फटकारलेलं असतं. त्यानंतर पूर्णाजी झाल्यावरती तिचा आपला कोटा पूर्ण करायला ती कल्पनाकडे येते. माराचा कोटा पूर्ण करण्यासाठी कल्पनाकडे आल्यावरती कल्पना साटकन एक लगावून देते. इकडे चिडलेला महिपत लगेचच दामिनीच्या ऑफिसमध्ये येतो आणि मला वाटलं होतं हे शहामृग कुठल्या तरी वाळूमध्ये तोंड खुपसून बसलं असेल, तर हे शहामृग इथे डबक्यात बसलेलं आहे असं म्हणत डायरेक्ट तो आता दामिनीवरती अटॅकच करतो. दामिनी पण काही कमी नसते. महिपत इकडे तोंड सांभाळून बोलायचं आहे. यावरती महिपत म्हणतो, गेले गेले ते दिवस तोंड सांभाळून बोलायचे, केस जिंकून दिली असतीत ना तर तोंड सांभाळून बोललो असतो, आत्तापर्यंत तोंड सांभाळतच होतो, पण आमची इकडून पैसे घेऊन आमची केस हारलात, लाज नाही वाटत तुम्हाला, असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगते, तुमची केस हारले काय, आज माझ्या करिअरवरती ठप्पा लागलाय, तुम्ही कितीही पैसे दिलेत ना तरी माझ्या करिअरवरचा हा ठप्पा केस हारल्याचा निघाला नाहीये, खोटं बोलल्यामुळे तुम्ही माझ्याशी आत्तापर्यंत ही केस आपण हारलेलो आहोत, असं म्हणत दामिनी महिपतला चांगलंच फटकारते आणि आत्ता एक शब्द इथे बोलायचा नाही, चला चालते व्हा इथून असं म्हणत त्याला तिकडून चालतं करते. पण त्याच वेळेला चिडलेला महिपत आता रागारागात पुन्हा एकदा दामिनीकडे येतो, तिच्या गळ्याला चाकू लावतो आणि माझ्याशी जास्त टिवटिव करायची नाही असं तिला म्हणायला लागतो. जास्त टिवटिव केलीस तर गाठ माझ्याशी आहे. दामिनी म्हणते, चल चालता हो इकडून. इकडे आता प्रिया सांगत असते, कल्पना आई तू तरी समजून घे, मी खरंच काही केलेलं नाहीये. कल्पनाला सुद्धा आता आपण सायलीसोबत कशा पद्धतीने वाईट वागलो, सायलीला या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने आपण आता ट्रीट केलं हे सगळं सगळं आठवतं. आणि त्यानंतर आता इकडे ती सुद्धा प्रियावर चिडते, फाटकन प्रियाच्या एक थोबाडीत देते आणि ती सांगते, चालती हो इथून, तुझं तोंड सुद्धा मला बघायचं नाहीये, तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्यावरती विश्वास ठेवून आज आम्ही खूप मोठी चूक केलेली आहे असं आम्हाला वाटतंय, असं म्हणत ती आता तिला चांगलीच फटकारते. आणि त्यानंतर मग आता इकडे प्रिया हे सगळं पाहत असते आणि त्याच वेळेला कल्पनाच्या समोर आता आपण कशा पद्धतीने सायलीच्या उपर प्रियाला ठेवलं आणि प्रियावरती विश्वास ठेवून किती मोठी चूक केली हे आठवतं. आणि यावरती आता इकडे अर्जुनने सांगितलेली वाक्यसुद्धा आठवतात की या मुलीवरती तुम्ही विश्वास ठेवू शकता, पण मी प्रियावरती कधीच विश्वास ठेवणार नाही आणि एक ना एक दिवस तुमच्या समोर सगळं सत्य येईल आणि त्यावेळेला पश्चातापाची वेळ येईल असं म्हटलेलं हे वाक्य आठवतं. आणि आता कल्पना सांगायला लागते, मुलीपेक्षा जास्त प्रेम केलं मी तुझ्यावरती, अर्जुनवरती विश्वास ठेवला नाही पण तुझ्यावरती ठेवला, आज चांगले पांग तू फेडलेले आहेस असं म्हणत आता दोघी जणी तिला चांगलंच फटकारतात. त्यानंतर अस्मिताचा कोटा राहिलेला असतो. अस्मिता तिला म्हणायला लागते, तुझ्या पापांची शिक्षा तुला मिळालेली आहे, खोटं बोलून जे काही तू आता आतापर्यंत कारस्थानं केलेस ना, आता जेलमध्ये सडून या सगळ्याच्या पापांचा पाढा आता स्वतःच वाच, जशी करणी तशी भरणी असं म्हणत अस्मिताने पण तिला आता चांगलंच फटकारलेलं असतं. अस्मिता चांगलीच बदललेली असते. इकडे तोपर्यंत आता सायलीचा कोटा बाकी असतो. मग सायली येते एक मिनिट आणि ती साक्षीकडे येते. साक्षीकडे आल्यावरती ती सांगते, खरं सांगू का तर मला तुझ्याशी बोलण्याची बिलकुल इच्छा नाहीये, पण तुझ्यासारख्या मुलीच्या नादी लागायची पण इच्छा नाहीये, पण आज आज मला आनंद आहे की तुझ्यामुळे माझ्या वडिलांना शिक्षा होत नाहीये, तुझ्यामुळे माझ्या वडिलांवरती आज कोणतं बालंट नाहीये, तू आज जेलमध्ये चाललेस, माझे वडील निर्दोष सुटले, जशी करणी तशी भरणी असं म्हणत सायलीने आता खूप चांगलं तिला फटकारलेलं असतं. त्यानंतर सायली आता प्रियाकडे येते. प्रियाकडे आल्यावरती ती आता प्रियाला सांगायला लागते, प्रिया, ज्या माणसाने तुला आता आज आज नियतीने तुला आता शिक्षा दिलेली आहे, तुला अशी शिक्षा दिलेली आहे ना, आता सात वर्ष सात वर्ष जेलमध्ये सड आणि त्यानंतरच तुझ्या पापाचं तुला आता प्रायश्चित्त मिळणार आहे. तोपर्यंत तुझं तोंड दाखवू नकोस, ना तुला जेलमध्ये सुभेदार भेटायला येणार ना तुला जेलमध्ये किल्लेदार भेटायला येणार असं म्हणत तिने आता तिला अशी काही चांगली फटकारलेली असते की तिच्यासमोर आता काहीही पर्याय राहिलेला नसतो. पूर्णाजी, कल्पना आई, मी चुकले, मी चुकले, मला वाचवा असं म्हणत ती सगळ्यांच्या पुढे आता आरडाओरडा करत असते, पण कुणीही तिच्याकडे लक्ष देत नसतं. फायनली सगळेजण घरी आलेले असतात, पण अजूनही त्या ट्रॉमामधून कोणीही बाहेर आलेलं नसतं. त्याच वेळेला सायली सांगते, मला माहिती आहे की तुम्हाला सगळ्यांना खूप मोठा धक्का बसताय, पण पूर्णाजी तुम्हीच तर सांगता ना की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, अन्नाचा कधी अपमान करायचा नाही, त्यामुळे कुणीही अन्नाचा अपमान न करता अन्न खाऊन घ्या असं म्हणत आता इकडे सायली प्रत्येकाला भरवायला लागते. पूर्णाजी सायलीकडे पाहते, हीच ती मुलगी जिला आपण फटकारलं, तन्वीवरती विश्वास ठेवून हिच्यावरती अविश्वास दाखवला, हिला प्रत्येक वेळेला फटकारलं, हीच ती मुलगी जिच्यावरती अविश्वास ठेवला त्यांना विश्वास बसत नसतो. हल्ली फायनली सायलीने पुन्हा सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे. सायली पुन्हा एकदा या कुटुंबाची लाडकी झाली आणि अर्जुनला हे सगळं पाहून खूपच आनंद झालेला आहे. त्यानंतर प्रिया खरंच सात वर्ष जेलमध्ये सडणार की अजून काही टर्न ट्विस्टने ती परत सुटणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.